कराडला बेकायदेशीर गुटखा वाहतूक करणाऱ्या आरोपीच्या आवळल्या मुसक्या, 13,64,000चा मुद्देमाल हस्तगत. कराड तालुका आणि गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी 50 लाखाची रोकड पकडली. क्रांती चौक पोलीस आणि सिनियर अधिकाऱ्यांनी कारवाईत सहभाग घेतला. दोघा आरोपीच्या आवळल्या मुसक्या.
मी DCP zone 1 Nitin Bagate. आज आमचे पथक ACP Shri Sampat Shinde आणि त्यांच्यासोबत PSI Kadam आणि आमचे अंमलदार या पथकाला आज माहिती मिळाली की आचारसंहितेच्या अनुषंगाने काही मोठ्या प्रमाणात रक्कम ची हेरफार होणार आहे. त्या अनुषंगाने सिल्लेखाना चौकामध्ये सापळा रचून आमच्या पथकाने आज तब्बल 40 लाख रुपयाची रक्कम एका गाडीवर आणि 50 लाख सॉरी 10 लाख रुपयाची रक्कम एका गाडीवर अशी टोटल तब्बल 50 लाख रुपयाची रक्कम जप्त केलेली आहे.
यात आरोपी किती अटकेला आहे?
या 2 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.